नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आत्ता एक आपण 8 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालावरती तो व्हिडिओ होता की सातबारावरती नाव असलं म्हणजे तुम्ही मालक होत नाही. या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जे काही निकाल दिले होते त्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ बनवला होता. आणि सुप्रीम कोर्टाने अशा बऱ्याचशा निकालामध्ये सांगितलं होतं की सातबारा हा तुमच्या मालकीचा अंतिम पुरावा होऊ शकत नाही, असं बऱ्याचशा न्याय निर्णयामध्ये सांगितलं होतं. हा व्हिडिओ बनवल्याच्या नंतर त्या व्हिडिओच्या खाली बऱ्याचशा कमेंट अशा आल्या, तो व्हिडिओ खूप लोकांनी बघितला आणि बऱ्याचशा कमेंट अशा आल्या की जर सातबारावरती नाव असल्यावर जर मालक होत नसेल तर मग मालक होतं कशा, नेमकं कशाच्या आधारे मालक होतं हे तुम्ही आम्हाला सांगा. त्याच्यावरती बऱ्याचशा कमेंट चुकीच्या पण आल्या होत्या. त्याच्यामुळं खास करून त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवणं गरजेचं वाटलं म्हणून व्हिडिओ बनवतोय. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर नेमकं सुप्रीम कोर्टाने का म्हटलेलं आहे की सातबारा हा मालकीचा पुरावा नाही किंवा सातबारा हा अंतिम मालकीचा पुरावा नाही, सुप्रीम कोर्टाने का म्हटलेलं आहे, मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणि सगळे मालकीचे कागदपत्र जेवढे जास्त कशाच्या आधारे मालकी तुम्हाला मिळते ते सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तुम्ही व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रत्येक एक गोष्ट, तुम्ही मालक कशाच्या आधारे होता, कुठला कागद तुमच्या मालकीचा पुरावा आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तो जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ ज्या लोकांनी बघितलेला आहे त्या लोकांना ह्या व्हिडिओमध्ये जे काही कागदपत्र मी सांगणार आहे, मालक कशाच्या आधारे होता येतं हे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सातबारा काय माहिती का? सातबारा हा महसूल नोंद एक. सातबारा हा कुठल्या ना कुठल्या कायदेशीर कागदपत्राच्या आधारे तयार होतो. तो कसा तयार होतो? अगोदर तुमच्याकडे डॉक्युमेंट असतं मालकीचं, त्याच्या आधारे फेर टाकला जातो आणि फेर टाकल्याच्या नंतर सातबारावरती तुमचं नाव येतं. म्हणजे जो फेर टाकला जातो तो कुठल्या ना कुठल्या कायदेशीर डॉक्युमेंटवर टाकला जातो. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टानं हा व्ह्यू घेतलेला आहे की सातबारा हा मालकीचा पुरावा होऊ शकत नाही, कारण की असे बरेचसे प्रकरण झालेले की चुकीच्या पद्धतीने सातबारावरती नावं लावले जातात आणि नाव लावल्याच्या नंतर जर सातबारावर नाव आल्याच्या नंतर जर तो जर पूर्ण मालक झाला असता तर अशा बऱ्याचशा जमिनी संगनमत करून तलाठी मंडळ अधिकारी यांच्यासोबत संगनमत करून मोठमोठ्या लोकांनी लाटल्या असत्या. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने ही गोष्ट क्लिअर केलेली आहे की सातबारा हा अंतिम मालकीचा पुरावा नाही. तर मग मालकीचे पुराव्याचे कागदपत्र कुठले? तर मी याच्यात तुम्हाला वन बाय वन एक एक मालकीच्या पुराव्याचे कागदपत्र सांगतो. सगळ्यात प्रथम पुरावा कुठला आहे मालकीचा? तर ते तुमचं खरेदी खत. कुठलं? तुमच्याकडे जर खरेदी खत असेल, सेल डीड असेल एखाद्या प्रॉपर्टीचं, तर ते तुमच्या मालकीचा पुरावा आहे. आता तुम्ही म्हणता मग खरेदी खता आधारित जर आमचा फेर होतो, खरेदी खता आधारित आमचं सातबारावरती नाव येतं, तर मग सातबारा हा मालकीचा पुरावा का होऊ शकत नाही? तर त्याचं कारण तेच आहे तुमची मालकी ही सिद्ध त्या खरेदी खतामुळे होते, ना की फेरफार आणि सातबारामुळे. कारण की जो फेरफार आणि सातबारा घेतला जातो तो त्या खरेदीच्या आधारावरती घेतला जातो. तुम्ही कोर्टात जर गेले तर कोर्ट तुम्हाला विचारतं, तुम्ही जर म्हटलं की आमचं सातबारावरती नाव आहे, आम्ही या जमिनीचे मालक आहे, तर कोर्ट त्याला मान्य करत नाही. कोर्ट पहिला प्रश्न तुम्हाला विचारेल की तुमचं नाव सातबारावरती कशाच्या आधारे आलेलं आहे, कुठल्या कागदपत्राच्या आधारे आलेलं आहे, कुठला मालकीचा पुरावा तुमच्याकडे आहे की ज्या आधारे तुमचा हा फेर आणि सातबारावरती नाव आलेलं आहे. तेव्हा तुम्हाला तुमची खरेदी दाखवावी लागते तिथं की माझी मालकी या जमिनीवर ह्या खरेदी खताच्या आधारे आलेली आहे. त्याच्यामुळं प्रथम पुरावा जर असेल तुमच्या मालकीचा, तुमच्या जमिनीचा किंवा प्रॉपर्टीचा, तर तो आहे खरेदी खत. आता खरेदी खताबद्दल सगळ्याला माहिती आहे, त्याच्यामुळे याच्यात जास्त सांगत नाही. दुसरा मालकीचा पुरावा काय असू शकतो? दुसरा मालकीचा पुरावा बघा, बक्षीसपत्र. कायद्यामध्ये बक्षीसपत्र दिलेलं आहे. एखाद्या व्यक्तीची जर प्रॉपर्टी कमवलेली असेल किंवा त्याच्या हिस्स्याची प्रॉपर्टी असेल तर त्याला ती प्रॉपर्टी कोणालाही दान करण्याचा अधिकार असतो. जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला किंवा घरातल्याच व्यक्तीने घरातल्या व्यक्तीला किंवा घराच्या बाहेरच्या व्यक्तीला एखाद्या प्रॉपर्टीचं, त्याच्या मिळकतीचं, त्याच्या संपत्तीचं जर बक्षीसपत्र कोणाला करून दिलं असेल तर जे बक्षीसपत्र असतं का ते तुमच्या मालकीचा पुरावा आहे, ना की त्या बक्षीसपत्रा आधारे झालेला फेर आणि सातबारा हा तुमच्या मालकीचा पुरावा आहे. त्याच्यामुळे तुमच्या मालकीचा डॉक्युमेंट कुठं काय राहील या ठिकाणी? बक्षीसपत्र राहील, ना की फेरफार आणि सातबारा. बक्षीसपत्र हे या आधारे जो फेर होतो आणि सातबारा येतो तो फक्त तुमची मालकी सिद्ध करण्यासाठी एक दुय्यम पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाऊ शकतो, प्रथम पुरावा म्हणून ग्राह्य धरला जात नाही. प्रथम पुरावा तुम्हाला तुमच्या नावावर आलेली जमीन ते बक्षीसपत्र दाखवावं लागेल कोर्टामध्ये की ही जमीन माझ्या नावावर कशाच्या आधारे आली आहे, तर हे नोंदणीकृत बक्षीसपत्र मला करून दिलेलं आहे आणि या आधारे मी या जमिनीचा मालक झालेलो आहे, हे तुम्हाला त्या ठिकाणी दाखवावं लागेल. त्याच्यानंतर दुसरा पुरावा कुठला आहे मालकीचा, तर बक्षीसपत्र आहे. आता तिसरा काय आहे? मृत्युपत्र. मृत्युपत्र सगळ्याला माहिती आहे, सगळ्यांनी शब्द ऐकलेला आहे मृत्युपत्र. मृत्युपत्र कधी केलं जातं की एखादा व्यक्ती त्याची प्रॉपर्टी कोणाला मिळायला पाहिजे, त्याचा हिस्सा कोणाला मिळायला पाहिजे, कोणाला किती प्रॉपर्टी द्यायची, या संदर्भामध्ये मोठमोठे लोक, आता ग्रामीण भागातले गोरगरीब लोक मृत्युपत्र करत नाही, ज्याच्याकडे खूप प्रॉपर्टी आहे असे लोक मृत्युपत्र करताना दिसतात. मृत्युपत्र केल्याच्या नंतर त्यांनी कमावलेल्या प्रॉपर्टीमध्ये वडिलोपार्जित संपत्तीमध्ये तो मृत्युपत्र करू शकत नाही, त्याचा हिस्सा सोडून त्याच्या हिस्साच्या पुरतं मृत्युपत्र करू शकतो. पण जर त्यांनी जर प्रॉपर्टी कमवली असेल, त्यांनी जर मृत्युपत्र केलं असेल, मृत्युपत्रामध्ये एखाद्या त्याच्या वारसा व्यतिरिक्त जरी व्यक्तीला जरी त्यांनी जर काही प्रॉपर्टी दिली असेल तर त्या मृत्युपत्रा आधारे तो व्यक्ती त्या मालक होऊ शकतो. तो थर्ड पार्टी ज्याला जो व्यक्ती त्याचा वारस सुद्धा नाही तो व्यक्ती सुद्धा मालक होऊ शकतो. त्या मृत्युपत्रामध्ये त्याला जर जमीन दिलेली असेल किंवा संपत्ती दिलेली असेल तर या ठिकाणी तुमच्या मालकीचा पुरावा कुठला व्हावा लागला? उदाहरणार्थ एका जण व्यक्तीने मृत्युपत्र केलं आणि त्याचा वारसा सोडून इतर व्यक्तीला काही हिस्सा द्याला जमिनीमध्ये, तो व्यक्ती त्या प्रॉपर्टीचा मालक झालेला आहे त्या मृत्यूपत्राच्या आधारे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये जेव्हा केव्हा विचारलं जाईल की तुझी ही संपत्ती तुझ्या मालकीची कशाच्या आधारे, तर तेव्हा त्याला ते मृत्यूपत्रा आधारे मी या जमिनीचा मालक झालेलो आहे, ना की फेरफार आधारे, ना की सातबारा आधारे. त्यामुळे या ठिकाणी काय मृत्यूपत्र हे त्याच्या मालकीचा पुरावा आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण याच्यामध्ये सविस्तर एक एक डॉक्युमेंट तुम्हाला मालकीचा मी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तिसरं झालं. त्याच्यानंतर बघा वाटणीपत्र. वाटणीपत्र हा सुद्धा एक तुमचा कायदेशीर मालकीचा पुरावा आहे. आता वाटणीपत्र किती प्रकार करू शकतो? वाटणीपत्र एक तहसीलदार समोर केलं जातं 85 खाली, एक दुय्यम निबंधक कार्यालयाकडे रजिस्टर वाटणीपत्र केलं जाऊ शकतं, किंवा जर काही वाद असेल वडिलोपार्जित जमिनीमध्ये तर कोर्टाकडून सीपीसी कलम 54 नुसार वाटणीचा दावा दाखल करून डिग्री घेऊन वाटणी केली जाऊ शकते. मग आता ह्या आधारे याच्यापैकी कुठल्याही एकाच्या आधारे तुमचं नाव जर सातबारा आला असेल वाटणीच्या आधारे, तर तुमच्या मालकीचा पुरावा कुठला आहे? कोर्टानं जर डिग्री केली असेल तर ती जजमेंट तुमच्या मालकीचा पुरावा आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर तहसीलदाराकडे वाटणी पत्र केलं असेल त्या वाटणी पत्र तुमच्या मालकीचा पुरावा आहे, ना का त्याच्या आधारे आलेला फेरफार. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जर नोंदणीकृत वाटणीपत्र केलं असेल एखाद्या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये, ते वाटणीपत्र तुमच्या मालकीचा पुरावा आहे, ना की त्या वाटणीपत्राच्या आधारे आलेल्या सातबारा आणि फेरफार. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टानं वारंवार सांगितलेलं आहे, तुमच्याकडं नुसता सातबारा आणि फेरफार असला, सातबारा नाव असलं म्हणून तुम्ही मालक होत नाही. त्याच्यासाठी तुमच्याकडं कुठला तरी त्याच्या संदर्भात कायदेशीर डॉक्युमेंट पाहिजे ज्याला की कायदेशीर मान्यता आहे. त्याच्यामुळं वाटणीपत्र हे एक तुमच्या मालकीचा पुरावा होऊ शकतो. त्याच्यानंतर बघा 5 नंबर, वारसा हक्काने वडिलोपार्जित आलेली जमीन. वारसा हक्काने आलेली जमीन सरासरी वाटणीपत्रच होत असतं, किंवा काही वाद असला तर कोर्टात वाद जातो. जर वारसा हक्काने जर ती तुम्हाला जमीन मिळालेली असेल तर ती वारसा हक्काने तुम्ही त्या जमिनीचे मालक होता. तुम्हाला जर कोणी विचारलं की ही जमीन तुझ्या मालकीची कशाच्या आधारे, तुम्ही त्याला सांगू शकता की ही जमीन माझ्या वडिलोपार्जित जमीन आहे आणि वडिलोपार्जित वारसा हक्काने मला ही जमीन मिळालेली. त्याच्यामुळं तो जो डॉक्युमेंट तयार करणार तुम्ही वारसा हक्काना घेण्याचा, वाटणीपत्र असेल किंवा दुय्यम निबंधक कार्यालयाकडे बक्षीस पत्र, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी येऊ शकतात. तो तुमच्या मालकीचा पुरावा आहे, ना की सातबारा आणि फेरफार. त्याच्यानंतर बघा, जर एखाद्याला कुळ कायद्याने जमीन मिळालेली, आता कुळ कायदा बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल, पण बऱ्याचशा जमिनी ह्या कुळ कायद्यानं मिळालेल्या आहे. महाराष्ट्रामध्ये कुळ कायदा आल्याच्या नंतर बऱ्याचशा जमिनी ह्या कुळाने मालकी हक्क मिळालेले आहे. मग आता जर एखाद्याला कुळ लागला असेल 1957 रोजी, 1 एप्रिल 1957 रोजी तो व्यक्ती ती जमीन कसत असेल आणि जर त्याला जर कुळ म्हणून नोंद असेल तर शासनाने त्याला त्या जमिनीचा मालक घोषित केलेलं आहे, तिथं कुळ लागलेलं आहे, त्या आधारे तो जमिनीचा मालक झालेला आहे. त्याची प्रोसिजर दिलेली त्या कायद्यामध्ये की कशा पद्धतीने ते मालक होईल. मग त्याच्यामध्ये काय प्रोसिजर दिलेली आहे की त्या कुळ कायद्यामध्ये 32 ग ची प्रक्रिया दिलेली आहे. 32 ग ची प्रक्रिया झाली, त्याच्यानंतर मग पूर्ण प्रक्रिया झाल्याच्या नंतर 32 एम चं सर्टिफिकेट दिले जातं. त्या सर्टिफिकेटला नोंदणीकृत खरेदी खाता एवढंच व्हॅल्यू आहे त्या सर्टिफिकेटला सुद्धा.
ते जे सर्टिफिकेट आहे ना, कुळाने जमीन मिळालेलं, ते जर सर्टिफिकेट तुम्हाला मिळालं असेल तर त्या जमिनीचा मालक तुम्ही त्या सर्टिफिकेट आधारे झालेले. कुठल्या? त्या 32 म च्या सर्टिफिकेट आधारे जर ती कुळाची जमीन असेल तर त्याला खरेदी खता एवढीच व्हॅल्यू आहे. त्याच्यामुळं ते 32 एमचं सर्टिफिकेट तुमचा मालकीचा पुरावा आहे, ना की त्या 32 एमच्या आधारे आलेला फेरफार आणि सातबारा हा तुमच्या मालकीचा अंतिम पुरावा नाही, ते 32 म चं सर्टिफिकेट पुरावा आहे. त्याच्यानंतर बघा, याच्या व्यतिरिक्त डबल कशाने तुम्ही मालक होऊ शकता? कुठला? एखाद्या कोर्टानं तुम्हाला एखाद्या प्रॉपर्टीचा मालक घोषित केला, मग तो कशाच्या आधारे असतो? ताब्याच्या आधारे एखाद्या वेळेस मालक घोषित केला किंवा कशाच्या आधारे त्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला मालक घोषित केला, ती जी डिक्रीची कॉपी आहे कोर्टानं घोषित केलेली ती तुमच्या मालकीचा पुरावा आहे त्या प्रॉपर्टीचा, ना की त्या डिक्रीच्या आधारे आलेला फेरफार तुमच्या मालकीचा पुरावा आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या, ती डिक्री तुमच्या मालकीचा पुरावा आहे. जेव्हा फेरफार होईल त्या फेरफारमध्ये स्पष्ट लिहिलेलं राहतं की तुम्ही या जमिनीचे मालक कशाच्या आधारे होतात, त्याच्यामुळं ती डिक्री तुमच्या मालकीचा पुरावा राहील. त्याच्यानंतर बघा, बऱ्याचशा लोकांना काय झालेलं आहे, अजून कुठला पुरावा असू शकतो मालकीचा, तर बऱ्याचशा लोकांना सिलिंग मध्ये जमीन मिळालेली आहे, सिलिंग कायद्याखाली. ज्या काही सीलिंग कायदा आला त्याच्यामुळे बऱ्याचशा खूप ज्याला ज्याला जास्त जास्त प्रॉपर्टी होते त्याच्या जमिनी सरकारने संपादित केल्या आणि गोरगरिबाला वाटून दिलेले आहे. त्याच्यामध्ये सरकारने तुम्हाला त्या जमिनी दिलेल्या आहे. पहिल्या वर्ग 2 ची दिल्या बऱ्याचशा लोकांना, नंतर वर्ग 1 त्या जमिनी झालेले. ते जे काही आदेश झालेले, ते जे काही शासनाचे फेरफार झालेले, ते फेरफार आणि शासनाचे आदेश हे तुमच्या मालकीचा पुरावा आहे. जर सिलिंग मध्ये जमीन मिळाली असेल तर, ना की तुमचे त्याच्यावर नाव आले म्हणून तुम्ही मालक आहे. तुमचे जे शासनाने सिलिंगचे आदेश केलेले ते तुमच्या मालकीचा पुरावा आहे. तुमचा फेरफार आणि सातबारा मालकीचा पुरावा होत नाही. फक्त फेरफार आणि सातबारा हा महसुली नोंद आहे की ज्याच्यामध्ये शासनाला महसूल गोळा करता येईल किंवा इतर काही गोष्टी करता येईल, त्या दृष्टिकोनातून फक्त त्याचा तेवढा उपयोग आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने असे निर्णय दिलेले आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त 9 नंबर इतर कुठल्याही ज्याला कायद्याने मान्यता दिलेली आहे मालक होण्यासाठी असा कुठलाही कागद तुमच्याकडे याच्या व्यतिरिक्त जरी असेल त्या आधारे तुम्ही मालक होऊ शकता. त्या कारणाने तो व्हिडिओ बनवला होता. हे सगळे कागदपत्र जर तुमच्याकडे असेल तर या कारणाने जर तुमच्या नावावर जर जमीन आलेली असेल तर तुम्ही त्या जमिनीचे मालक आहे हे म्हणायला हरकत नाही. मग तुम्ही या जर आधारे जर तुमचं जमीन सातबारावरती नाव आलं असेल तर तुम्ही मालकच आहे त्या जमिनीचे, तुम्हाला कोणी काढू शकत नाही ना. पण जर तुम्ही जर म्हणत असाल की मी माझं नाव सातबारावरती लावलेलं आहे आणि आता मी या जमिनीचा मालक आहे, तर ते मान्य केलं जात नाही. एक सिंपल छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला. वडिलोपार्जित जमीन आहे, एका वडिलाची जमीन आहे, वडील वारलेले, त्या वडिलाला 10 एकर जमीन आहे, त्याला 4 मुलं आहे. याच्यातल्या एका मुलाने काय केलं, एका मुलाने काय केलेलं आहे की ती 10ची 10 एकर 4 हिस्सेदार असताना, 4 वारसदार असताना एका मुलाने ती जमीन तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना संगनमत करून एकाच जणाच्या नावावर लावून घेतली. आणि आता तो जर क्लेम करत असेल की ही 10ची 10 एकर जमीन माझ्या मालकीची आहे, तर याला कायदेशीर मान्यता नाही. कारण की त्या वडिलांना, त्यांच्या वडिलांना, त्याला चार मुलं आहे, ती समान हिश्श्याना चार मुलाला प्रॉपर्टी मिळायला पाहिजे. जरी त्याचा फेरफार सातबारावरती झाला असेल एकाच्या नावानं, तर चुकीचा सातबारा आहे, त्याला कायदेशीर मालकी हक्क प्रदान केला जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा अशा प्रॉपर्टी संदर्भात वाद उद्भवतो तेव्हा ही प्रॉपर्टी समान हिश्श्याने कोर्ट त्या चारही भावांना वाटून देतं. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने ही गोष्ट क्लिअर कट सांगितलेली की मालकी सातबारा हा मालकीचा अंतिम पुरावा होऊ शकत नाही. आता तुम्हाला ह्या गोष्ट या व्हिडिओने तरी क्लिअर झाला असेल असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यामुळे जेवढ्या जेवढ्या लोकांना संभ्रम होता की मालकीचे मग पुरावे कुठले, तर हे सगळे मी जे सांगितले या व्हिडिओमध्ये हे सगळे मालकीचे पुरावे. त्याच्यामुळे आता जर तुम्हाला आज जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.